जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P goat farming and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या दादाचा व्हिडिओ घेणार आहोत. तर तुमचं नाव सांगा.
अप्पाराव किशनराव कोकाटे, राहणार नळेगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
हा हा हम्म. तर आता सध्या तुमच्याकडे सध्याला किती जनावर आहेत?
जनावर टोटल दहा आहेत.
हा हा आता ही चार म्हशी,
चार म्हशी, दोन बैल, एक गाय, गोर आणि दोन वासर आहेत वाघाचे, म्हशीवाचे वगारी.
हा हा अं, म्हशीवाचे वगैरे आहेत दोन्ही पण. हा, तर तर दादा तुम्हाला शेत किती एकर आहे?
शेत चार एकर आहे,
चार एकर जमीन आहे आणि दहा जनावर आहेत.
दहा जनावर आहेत.
तर ह्याचं व्यवस्थापन जे आहे आता चारा असेल किंवा फिरवताव का आता बंदिस्तच आहे ते, म्हणजे एका एका जागी थांब.
बंदिस्त आहेत. हा, एका जागी.
हा, तर आता ह्याला चारा वगैरे दिवसाचं व्यवस्थापन कसं आहे तुमचं?
गवत आहे, गजरा गवत, पुन्हा कडबा कुट्टी आहे.
हा हा आता गजरा गवतामुळे तुम्ही आता गवत किती लावले?
हम्म. गवत दहा गुंठे आहे.
हा हा दहा गुंठे गवत.
हा.
पुन्हा सुक्या चाऱ्यामध्ये
सुक्या चाऱ्यामध्ये कडबा, गुळी.
हा कडबा गुळी,
हम्म.
कडबा गुळी. अं, आता वर्षाकाठी जर म्हणलं की जी दहा जनावर आहेत तुमची आता, की चार म्हशी, दोन बैल, एक गाय, एक गोरा आणि वासरं, तर ह्यांना वर्षाकाठी सुकी वैरण असेल म्हणजे अं,
हा. सुकी वैरण लागते आहे तीन हजार कडबा लागते,
हा
एक शंभर दीडशे कट्ट्याचं गुळी राहते आणि पुन्हा ही वल्ली वैरण.
हा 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 तर वल्ली वैरण म्हणलं तर घास गवत, मका, हा.
हम्म. हेच घास गवत, मका हेच. हम्म.
आता चार म्हशी आहेत हा. आता ह्यांचं जर दुधाचं व्यवस्थापन म्हणजे चारही म्हशी दूध देत असले देत होत्या त्या टायमात दूध किती जात होतं?
पंधरा सोळा जात होता.
पंधरा सोळा. तर सकाळी पंधरा सोळा आणि संध्याकाळी पंधरा सोळा.
हा, सकाळी पंधरा सोळा, संध्याकाळी पंधरा सोळा.
तर दुधाला भाव काय लागत होता?
दुधाला भाव लागलेला आहे पासष्ट सत्तर.
हम्म. डेअरीवरच घालताव का तुमचे काही वर?
हा, डेअरीवर. काही घरगुती आहेत वरवे.
हा हा तर पासष्ट सत्तर दूध जाते.
हम्म. सत्तर न जात आहे घरगुती आणि डेअरीला कवा कमी जास्ती होते असं.
हा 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 तर आता यंदा काही चंदी वगैरे काय देताव का?
हम्म. चंदी देत आहो की मका चुन्नी आणि त्याची
काय देता चंदी? हा सुग्रास,
चौरस आणि पेंड.
हा हा काय ते?
अं, सरकीची सरकीची हा.
शेंगदाणा. हा, सरकारी पेन. हा, तर किती किती देता एका जनावराला, प्रमाण काय याचं?
एक एका जनावरला दीड दीड किलो देतो.
दीड दीड किलो देता.
हम्म.
म्हशी तर चांगल्या दिसल्या एकदम क्वालिटीच्या.
हम्म.
कुठून घेतले होते?
ही म्हशी किनगावून आणलेली.
किनगाव.
हम्म.
हा हा आता या किनगावला घेतलो. आता यांचं मार्केट मला काय रेटनं भेटलं त्या म्हशी?
म्हशी एक एक म्हैस नव्वद हजाराची आहे.
हा हा दूध किती दे एक म्हैस सरासरी?
एक म्हैस चार लिटर देते.
हा हा सकाळी चार, संध्याकाळी चार.
हा, संध्याकाळी.
हा. हम्म. आता हे गावरानमध्ये म्हणजे अं, मुरामध्ये मोडतात हा, तेवढे शंभर टक्के मुरा नाही आपण.
मुरामध्ये. मुरा शंभर टक्के नाहीत, काय मिसळी येते असं.
हा हा हे आपल्याकडे गावरान भागातले इकडे इकडे उदगिरी मुरा या टाईप मध्ये आहेत.
हम्म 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 हम्म.
तर एका टायमात चार चार लिटर दूध देतात हे.
हा,
हम्म. तर आता यांचं व्यवस्थापन चंदीचं तसं आहे. तर सरासरी म्हणलं तर एका महिन्याला तुम्हाला दूध किती होते? म्हणजे हप्ता दहा दिवसाला येते का महिन्याला येते त्यांचा?
दहा दिवसाला येते आणि घरगुती आहेत ती महिन्याला येते.
दहा दिवसाला. आता यांचा दुधाचं म्हणलं महिन्याचं तर तुम्हाला महिन्याला किती इन्कम आहे?
महिन्याला घरगुती जी आहेत ती बारा चौदा बारा चौदा येतात असं.
हा आणि
आणि डेअरीची जी आहेत दहा दिवसाला येते तर कवा चार हजार कवा पाच हजार असे येतात.
हं, म्हणजे पंधरा आणि हे दहा बारा म्हणलं तर अं, एक जवळपास पंचवीस तीस हजार.
हम्म. पंचवीस तीस हजाराच दूध होत आहे असं.
हा, पंचवीस तीस हजार दूध होते. त्याच्यामधलं जर म्हणलं तर चंदीला किती जाते?
चंदीला निम्म जाते.
हम्म.
चंदी वैरण हे तर म्हणलं तर पंधरा हजार जाते असं समजायचं.
हा हा जवळपास पंधरा हजार निम्म जाऊन निम्म.
हम्म. आणि निम्म राहतंय.
आता याचं व्यवस्थापन जे आहे चार म्हशीवाचं ते किती जण बघता हो तुम्ही?
दोघ जण.
हा, म्हणजे तुम्ही तुमचा मुलगा.
हम्म. मुलगा आहे हा.
हा, तर तुम्ही नसलो तर मुलगा, मुलगा नसलो तर तुम्ही, म्हणजे कुठे बाहेर वगैरे गेला किंवा दुसरे जनावर असेल किंवा शेतातलं काम असेल तर सारवारी चालते.
मुलगा हा. हम्म. हा हो हो.
तर आता वैरण वगैरे म्हणलं तर शेजारच ह्याच्यामध्ये दिसलं तुमची वैरण बैलगाडीमध्ये.
हम्म, घासगवत आहे हा, बैलगाडीमध्ये.
आता हे वैरण कुठून आणली?
ही वैरण धुऱ्याची कापून आणायची.
हा हा दुऱ्याची कापून आणली.
हा.
हा, तर यांना असं व्यवस्थापन चालतंय तुमचं.
हम्म.
शेड किती बाय कितीचं मारलेलं तुम्ही?
शेड असं तीस आहे आणि असं चाळीस आहे.
हा हा तीस बाय चाळीस आहे. तर सर त्याच्यामध्ये किती जनावर मारतात?
तीस बाय चाळीस. त्याच्यात जनावर भरपूर मारतात.
आता शेड शेड तर तुमचं लई जास्त मोठं दिसणार आले.
हा, एका साईडला बसलोय आपले निम्मे जण निम्म्या शेड मध्येच बसलोय.
हा, आता काय नंतर म्हशी वाढवायचा काही प्लॅन वगैरे आहे का?
हा, वाढवायचे आहे.
हा हा किती करायच्या म्हशी अजून?
हम्म. म्हशी अजून पाच सहा करायची, म्हणजे दहा म्हशी करायची टोटल.
हा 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 दहा म्हशी करायच्या आता.
हम्म.
दहा म्हशी करून हे बैल वगैरे हे तर राहणारच आपण शेतीमध्ये लागणारच, त्यांचा काय विषय नाही.
ते राहणार ते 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 विकायचे नाही तर ते ते राहणार.
हा, हा. तर सर सरी म्हणलं तर एक तुमच्या जनावर शेडमध्ये एक वीस एक जनावर आरामात बसतात, मोठे मोठे जनावर.
हा, आरामात बसते. हम्म.
अगोदर शेळ्या केल्या होत्या, शेळ्या काबून केल्या, नंतर इकडे गावळात.
शेळ्या बंद केलो म्हणजे शेळ्याचे पिल्ले वाचना झाले म्हणून बंद केलो.
हा, शेळ्यामध्ये परवडना गेलं तर जरा पाव.
हम्म. नाही परवडलं आलं त्याच्यात बी, पर ते काय पिल्ले वाचना झाले, त्याच्यामुळं ते बंद केलो.
हा हा हा.
हम्म.
आता हे किती दिवस झाले चालू करून आपल्या म्हशी?
हे आता दोन वर्ष झालं.
दोन वर्ष झाले.
हम्म.
हा, म्हशी व शेळ्यापेक्षा म्हशी बऱ्या म्हणतात का शेळ्या बऱ्या म्हणत होते?
म्हणजे म्हशवाचं कसं आहे, जाग्यावर बांधू नये, आणि शेळ्याचं जे आहे ती फिरावं लागू लागतं, त्याच्यामुळं बंद केलो शेळ्या.
हा हा हा
हे म्हशवाचं आहे जाग्यावर, वैरण पाणी सगळं जाग्यावर राहते त्यांचं.
हा.
हम्म.
त्याच्यामुळं जास्त फिरवायची गरज नाही, जागेवर चारा वैरण पाणी काय केले की हा सगळं व्यवस्थित आहे.
हा हा, जाग्यावर जाग्यावर सगळं सगळं.
आता पाण्याला वगैरे म्हणलं तर तुम्हाला जागेवर का काही हौद वगैरे आहे?
हा, जाग्यावरच आहे. नाही नाही, बॅलर आहे त्या.
हम्म.
हम्म.
त्याच्यामधलं उपसायचं आणि टोपल्यामध्ये वगैरे पाजवायचं.
हम्म, पाच बाय. हो हो.
तर अशी प्रोसेस चालू आहे तुमची, जवळपास दोन वर्ष झालं.
हम्म. दोन वर्ष.
तर हा व्यवसाय शेळी पालनापेक्षा हा व्यवसाय बरा म्हणतो का शेळी पालन बरं म्हणतो?
ही बरं म्हणते.
हा, म्हणजे जास्त शेळी शेळ्याच्या मागं फिरावं लागत होतं, फिरणं कमी झालं.
हा, फिरावं लागत होता. ही ही कसं आहे, जाग्यावरला आहे आणि ह्याची सोय चांगली होऊ लागली या जाग्यावर.
हम्म. हा
हम्म. आणि शेणखत मिळू लागलाय आपणाला, खताची गरज आपल्या शेतीला, त्याच्यामुळं ही चांगलं आहे.
हा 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 हा.
हम्म.
तर आता जवळपास दोन वर्ष झालं चालू आहे यांचं. तर मित्रांनो म्हशी बघा यांच्या, एकदम नंबर एक म्हशी आहेत. या चारही बघा, एकदम चांगल्या म्हशी आहेत आहे. एक जवळपास चार चार पाच चार पाच लिटर दूध देतात. काही गाब आता ह्याच्यातली एक गाभण आहे. अं, तर हे आणि ते ना दोन गाभण आहेत.
दोन गाभण आहेत. हा, दोन गाभण आहेत, दोन दुधाचे.
हा, तर यांनी सगळी प्रो ह्यांचं जे चा- सध्या चालू आहे दोन वर्ष झालं. त्याच्या अगोदर यांनी शेळ्या केल्या होत्या, शेळ्यामध्ये जास्त फिरावं लागत होतं आणि सध्याला रानाच अं, म्हणजे चारा राहिले नाही तर किंवा फवारण्या वगैरे वाढलं तर लोक रानं वाहीच केलं तर त्याच्यामुळे शेळ्या फिरवायला जरा अडचण येत होती, त्यामुळे यांनी म्हशी केल्या. होत्या. म्हशी एकाच जागेवरती येतात आणि शेड व्यवस्थापन वगैरे सांगितलं आपण त्यांनी त्यांनी सांगितलं. तर अशा प- पद्धतीनं ह्यांचं एक दोन वर्ष झालं म्हैस पालन म्हणजे चार पैसे चार म्हशी आहेत सध्याला असं चालू आहे. जवळपास त्यांनी अजून नंतर एक दहा ते बारा म्हशी परस्पर यांचा वाढवायचा विचार आहे. तर अशा प्रकारे यांची प्रोसेस चालू आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला S P goat farming and dairy farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की या दादाचा व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.